चाकूचा धाक दाखवून कार पळवून नेणाऱ्या 3 आरोपींना अहमदनगर जिल्ह्यातून केली अटक. सिनेस्टाईल पाठलाग करून घेतलं ताब्यात. जालना जिल्ह्यातील समृद्धी टी पॉईंटवर चाकूचा धाक दाखवून कार पळवून नेणाऱ्या 3 आरोपींना अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा फाटा येथून अटक केल्याची माहिती आज रविवार दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास पोलीस सूत्रांनी दिली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील अट्टल गुन्हेगारांची टोळी जेरबंद करण्यासाठी जालना येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला सिनेस्टाईल पाठलाग करावा लागला आहे. जालना जिल्ह्यात गुन्हेगारावर अंकुश ठेवण्यासाठी तसेच गुन्हेगारावर कारवाई करण्यासाठी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ व त्यांच्या पथकाला सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आज दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चाकूचा धाक दाखवून कार हिसकावून नेणाऱ्या टोळीचा सुगावा लावलाय. त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्यांनी नेवासा, जिल्हा अहमदनगर येथे जाऊन मुकरकीदपूर सैतवस्ती येथे शेख फिरोज शेख अजीज, राहणार लक्ष्मीनगर, नेवासा फाटा, जिल्हा अहमदनगर याच्या घराचा शोध घेतला. त्यावेळी पोलिसांना पाहून त्याने शेतात धूम ठोकली. त्यामुळे पोलिसांना उसाच्या शेतामध्ये जवळपास 1.5 ते 2 किलोमीटर पाठलाग करावा लागलाय. पोलिसांच्या अथक परिश्रमानंतर त्याला ताब्यात घेतलं असून त्याने त्याच्या घरासमोर उभा केलेली कार ही जालना जिल्ह्यातील समृद्धी टी पॉईंट समोर 3 जणांच्या मदतीने चाकूचा धाक दाखवून पळवून आणल्याची कबुली दिली. त्यामुळे पोलिसांनी त्याच्या साथीदाराचा नेवासा येथे शोध घेतला असता सुदाम विक्रम जाधव, राहणार सुलतानपूर, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर आणि अमर चिल्लू कांबळे, राहणार नेवासा फाटा, मुकरकीदपूर, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर यांना ताब्यात घेतलं असून त्यांनी चोरी केलेली स्विफ्ट डिझायर कार देखील पोलिसांनी जप्त केली आहे. सदरील आरोपीचा पोलिसांनी रेकॉर्ड तपासला असता त्याच्यावर जालना, अहमदनगर, पुणे, नाशिक येथे यापूर्वी महिलांच्या मंगळसूत्र चोरी तसेच इतर गंभीर व जबरी चोरीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक शांतीलाल चव्हाण, राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, विनायक कोकणे, कृष्णा तंगे, सचिन चौधरी, सागर बाविस्कर, गोपाल कौशिक, लक्ष्मीकांत आडेप, योगेश सहाने, देविदास भोजने, सतीश श्रीवास, सचिन आर्य, कैलास चेके, धीरज भोसले, रवी जाधव यांनी केली आहे.